रस्ता आमच्या हक्काचा. म्हसवड झरे रस्त्याची दुरुस्ती, म्हसवड रस्त्याची दुरुस्ती.
माण तालुका व कुकुडवाड विभागातील खड्डेमय व जलमय रस्त्यांची दुरुस्ती करण्याबाबत आज काळचौंडी तालुका माण येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या तालुका प्रमुख माननीय पूनमताई माने यांच्या नेतृत्वाखाली काळचौंडी ग्रामस्थांनी रास्ता रोको आंदोलन करून रस्त्यावरील खड्ड्यात बेशरमाची झाडे लावली. खराब रस्त्यामुळे संतापलेल्या ग्रामस्थांनी सरकारचा व आमदारांचा तीव्र निषेध केलाय. पाहुयात सविस्तर बातमी.
आतापर्यंत आपण पाहिलं तर माण तालुका हा दुष्काळग्रस्त तालुका म्हणून ओळखला जातो. पण माण तालुक्यातील रस्त्यांची अवस्था पाहून आता आपल्याला म्हणावं लागेल की माण तालुका हा खड्डाग्रस्त तालुका आहे. खरं बघितलं तर झरे आणि झरे म्हसवड हा रस्ता गेल्या 10 वर्षापासून ह्या रस्त्याची अत्यंत बिकट अवस्था आहे. आम्हाला इथून 3 किलोमीटर अंतरावर झरे हे बाजारपेठ आहे. झऱ्याला म्हटलं तर शाळा आहे, विद्यालय आहे, महाविद्यालय आहे, दवाखाने आहेत. प्रत्येक गोष्टीला आम्हाला झरे या ठिकाणी जावं लागते. परंतु ह्या रस्त्याची इतकी अवस्था बेकार झालेली आहे. शाळकरी मुले असू द्या, वयोवृद्ध असू द्या, शेतकरी वर्ग असू द्या, अशा अनेक लोकांना ह्या समस्येला तोंड द्यावं लागते. तुम्ही म्हणाल तर हा रस्ता अत्यंत खराब झालेला आहे. ह्या रस्त्याचा अगदी मोठं प्रत्येक ठिकाणी तुम्ही बघत आलाय, खड्डे पडलेले आहेत, खड्ड्यात पाणी साठलेलं आहे, त्या पाण्यातून नुसतं जलयुक्तच रस्ता झालेला आहे. ह्या रस्त्यांमुळे आम्हाला किंवा वयोवृद्ध लोकांना मणक्याचे आजार असतील, पाठीचे आजार असतील, हे उद्भवत आहेत. गाड्यांचं मेंटेनन्स असेल, पेट्रोल असेल, ह्याद्वारे लोक अगदी घायला आलेले आहेत. आणि मी ह्या रस्त्याचं निवेदन गेल्या 10 दिवसापूर्वी दिलेलं आहे, परंतु ह्या 10 दिवसात त्याच्यावर काही ऍक्शन झालेली नाही. त्यामुळे मला हे आज रस्त्यावरती बेशरमची झाडे लावून ह्या बेशरम सरकारचा निषेध मी केलेला आहे. याच्यावर अजून कोणी, आता मी त्यांना 10 दिवसाचं, मी उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या पक्षाच्या वतीने त्यांना अजून 10 दिवस देत आहे. 10 दिवसात ह्या रस्त्याची दुरुस्ती झाली पाहिजे. जर ह्या रस्त्याची दुरुस्ती झाली नाही तर माण दहिवडे येथे मी पुन्हा शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्यात येईल असा मी त्यांना इशारा देत आहे.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.